नमस्कार, माझं नाव वल्लरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बियॉन्डचा उपयोग कसा करतात ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण बियॉन्डचा अर्थ काय काय होतो हे बघूया. तर बियॉन्डचा अर्थ होतो पलीकडे, च्या पलीकडे, आवाक्याबाहेर, नियंत्रणापलीकडे, दूरवर, च्या पुढे. आता आपण Beyond वाक्यात कसं वापरू शकतो हे बघूया. आपण च्या पलीकडे या पद्धतीने Beyond कसं वापरतो हे बघूया. I live beyond this building, म्हणजे या बिल्डिंगच्या पलीकडे मी राहतो. आता Beyond मीचा अर्थ काय होतो हे आपण बघूया. एखादी गोष्ट जी तुम्हाला समजण्याच्या पलीकडे आहे तेव्हा आपण Beyond मी हे यूज करणार आहे. तर याचं एक्झाम्पल होईल, How they are still working in the same company is beyond me. म्हणजे अजून पण ते त्या सेम कंपनीमध्ये कसं काय काम करतायत हे माझ्या समजण्याच्या पलीकडे आहे. आता आपण Beyond अजून कुठल्या पद्धतीने वापरू शकतो? तर गो Beyond. गो Beyond म्हणजे अशी गोष्ट करणे जी तुम्ही अपेक्षेच्या बाहेर जाऊन करताय समोरच्याच्या किंवा त्याची करण्याची गरज नाही आहे तुमच्याकडून. अशी गोष्ट जेव्हा तुम्ही करता तेव्हा गो Beyond वापरता. For example, she went beyond herself to help him. म्हणजे ती स्वतःच्या पलीकडे जाऊन तिने त्याला मदत केली. च्या पलीकडे या अर्थाने Beyond कसं वापरू शकतो? He is beyond help, म्हणजे तो मदत करण्याच्या पलीकडे गेलेला आहे, म्हणजे आपण त्याला काही मदत करू शकत नाही आहे. आता बियॉन्डला घेऊन आपण अजून एक फ्रेज बघूया, to live beyond your means. याचा अर्थ असा होतो, जेवढे तुम्ही कमवू शकताय त्याच्यापेक्षा जेव्हा तुम्ही जास्त स्पेंड करता तेव्हा you live beyond your means. म्हणजे याचं एक्झाम्पल होईल, एखादा प्रश्न विचारतोय की do you live beyond your means, म्हणजे तुम्ही जेवढे कमवताय त्याच्यापेक्षा जास्त स्पेंड करताय का, त्याच्यापेक्षा जास्त खर्च करताय का. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.